Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आरोग्य मित्राच्या मागण्यांवर तोडगा न निघाल्यामुळे अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत संप सुरू. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील तसेच इतर राज्यातील गोरगरीब रुग्णांना केंद्र शासन तसेच राज्य शासन जाहीर योजनेतून जवळपास तेराशे छप्पन्न प्रकारच्या आजारावर मोफत उपचारासाठी पाच लाखापर्यंतचा खर्च हा मोफत केला जातो. योजना विस्तारली. काही आरोग्य मित्राचे वय हे कुठल्याही स्पर्धेत उतरू शकत नाही. आजपर्यंत आरोग्य मित्र तुटपुंज्या मानधनावर काम करत आहेत. म्हणून आरोग्य मित्र संघटनेच्या वतीने आरोग्य मित्रांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन देण्यात यावे व किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्स तथा महागाई भत्ता देण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला होता व सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी मुख्यमंत्री यांना पत्र देऊन सदर संपावर तोडगा काढावा या मागणीसाठी पत्र देऊन मागणी केली होती. त्यामुळे आरोग्य मित्राच्या मागण्यांवर निर्णय घेण्यासाठी दहा दिवसाचा अल्टिमेट दिला होता, परंतु कोणत्याही प्रकारचा तोडगा न निघाल्यामुळे दिनांक फेब्रुवारी अठरा पासून राज्यातील सर्व आरोग्य मित्र जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. या आंदोलनाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे व सिटूचे अध्यक्ष राजन गानवडे यांच्या हस्ते पूजन करून व हार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. आरोग्य मित्राच्या संपामुळे रुग्णाला खूप मोठा आर्थिक बोजा सहन करावा लागणार आहे. या आंदोलनात सिटूचे अध्यक्ष राजन गानवडे, सामाजिक कार्यकर्ते वर्षा इंगळे, विद्या वाघमारे, प्रीती भांगे, नितेश आठवले, सुनील इंगळे, सिद्धार्थ इंगोले, नंदकिशोर गवळी, दीपक चंदीवाले, अनंता पागृत, योगेश राऊत, संदीप टाले, प्रकाश चौबे, चेतन धामणे, योगेश गावंडे, देवेंद्र धोटे, संजय तडस, नरहरी वाकोडे, गजानन जाधव, प्रवीण शिरसाट, अमर बोरकर, सतीश जामनेर, श्रेयश लवाळे, आकाश जोशी, आकाश अडसुळे, विवेक गवारगुरु, कुंदन गावंडे, दत्ता राऊत, निवृत्ती बढे, शिवराज ओगले इत्यादी आरोग्य मित्र आंदोलनात सहभागी आहेत.
कंपनी उपाशी.